जय श्री राम. आज हरतालिका के त्योहार पर मैं हनुमान जी के मंदिर में आई हूँ. ये महादेव मंगलेश्वर मंदिर है. आइए.
लवतवती विक्राळा ब्रह्मांडी माळा विषय कंठ काळा त्रिशक्ती ज्वाळा लावण्य सुंदर मस्तकी बाळा नेतुनिया निर्मळ वाहे जुळजुळा. जय देव जय देव जय शिव शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. देवी दैत्य सागर मंथन पै केले त्या माझी अवचित अलसुटिले ते तुळा सपने प्रासन्न केले नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिवशंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. व्याघ्रंबर फणीवर सुंदर मदनारी पंचांगन मनमोहन मुनिजन सुखकारी शतकोटीचे बीज वाचे उच्चारी रघुकुल टिळक रामदासांतरी. जय देव जय देव जय शिवशंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. कापूर लावून घ्या. कर्पूर गौरम करुणावतारं संसार सारं भुजगेंद्रहारं सदा वसंतं हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि. कर्पूर नीरांजन धूपदीपं समर्पयामि. आली काका मी 5 मिनिटात कथा वाचते आणि लगेच येते.
कथा वाचणार आहे का मग?
हां, लगेच आले.
कथेला वेळ लागेल ना मग.
नाही, लगेच वाचते ना, 5 मिनिट.
या मग.
हो हो, आलेच. हातात अक्षदा लिहून घ्या.
ऐका हरतालिकेची कहाणी. एके दिवशी शंकर पार्वती कैलास पर्वतावर बसली होती. पार्वतीने शंकराला विचारले, महाराज, सर्वात व्रत चांगले कोणते व श्रम थोडे आणि फळ पुष्कळ असे व्रत असेल ते मला सांगा आणि मी कोणत्या पुण्याईने आपल्या पदरी पडेल हेही मला सांगा. तेव्हा शंकर म्हणाले, जसा नक्षत्रात चंद्र श्रेष्ठ, ग्रहांमध्ये सूर्य श्रेष्ठ, चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ, देवांमध्ये विष्णू श्रेष्ठ, नद्यांमध्ये गंगा श्रेष्ठ, त्याचप्रमाणे हरतालिका हे व्रत सर्वात श्रेष्ठ आहे. ते तुला मी सांगतो आहे. तेच तू पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर केलेस आणि त्याच पुण्याईने तू मला प्राप्त झालीस. ते ऐक. हे व्रत भाद्रपद महिन्याच्या पहिल्या तृतीयेला करावे. ते पूर्वी तू कसं केलेस हेही मी तुला सांगतो. तू लहानपणी मला प्राप्त व्हावे म्हणून मोठे तप केलेस. काही वर्ष झाडाची पिकली पाने खाऊन थोडी थंडी, पाऊस, ऊन तिन्ही दुःखे सहन केली. हे तुझे श्रम पाहून तुझ्या बापाला फार दुःख झाले व अशी कन्या कोणास द्यावी अशी त्याला चिंता पडली. इतक्यात तिथं नारद मुनी आले. हिमालयाने त्याची पूजा केली. येण्याचे कारण विचारले. तेव्हा नारद म्हणाले, तुझी कन्या उपवर झाली आहे. ती विष्णूला द्यावी व तो तिचा योग्य नवरा आहे. त्याने तुझकडे मागणी करण्यास मला पाठविले आहे, म्हणून मी इथं आलो आहे. हिमालयाला मोठा आनंद झाला. त्याने ही गोष्ट कबूल केली. नंतर नारद तेथून निघून गेला. विष्णूला ही गोष्ट कळवली. नारद गेल्यानंतर तुझ्या बापाने ही गोष्ट सांगितली. ती गोष्ट तुला रुचली नाही. तू रागावलीस. असं पाहून तुझ्या सखीनं रागवण्याचं कारण विचारले. तेव्हा तू सांगितलेस, महादेवा वाचून तुला दुसरा पती कारण नाही असा निश्चय आहे. असे असून माझ्या बापानं मला विष्णूस देण्याचे कबूल केले आहे. त्याला काय उपाय करावा? मग तुला सखीनं घोर अरण्यात नेले. तेथे गेल्यावर एक नदी दृष्टीस पडली. जवळपास एक गुहा आढळला. त्या गुहेत जाऊन तू उपवास केला. तिथं माझं लिंग पार्वतीसह स्थापन केले. त्याची पूजा केली. तो दिवस भाद्रपद तृतीयेचा होता. रात्री जागरण केलं. पुण्याने तेथे माझे आसन हलले. नंतर मी इथे आलो. तुझे दर्शन दिले व वर मागण्यास सांगितले. तू म्हणालीस, तुम्ही माझे पती व्हावे, याशिवाय दुसरी इच्छा नाही. नंतर ती गोष्ट मान्य केली आणि गुप्त झालो. पुढे दुसऱ्या दिवशी ती व्रत पूजा तू विसर्जन केलीस. मैत्रिणीसह त्याचे पारायण केले. इतक्यात तुझा बाप तिथे आला. त्याने तुला मला देण्याचे वचन दिले. तुला घेऊन घरी गेला. मग काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून तुला मला देण्यास अर्पण अशी केली. अशी व्रताची इच्छा पूर्ण झाली. याला हरतालिका व्रत असे म्हणतात. याचा विधी असा आहे, ज्या ठिकाणी हे व्रत करायचे असेल त्या ठिकाणी तोरण बांधावं, केळीचे खांब लावून ते स्थळ सुशोभित करावं व पुढे रांगोळी घालून पार्वतीसह महादेवाचे लिंग स्थापन करावे.
षोडशोपचारे त्याची पूजा करावी, मनोभावे त्याची प्रार्थना करावी व रात्री जागरण करावं. या व्रताने प्राणी पापापासून मुक्त होतो. 7 जन्माचे पातक नाहीसे होते, राज्य मिळते, स्त्रियांचे सौभाग्य वाढतं. त्या दिवशी बायकांनी जर काही खाल्लं तर त्या 7 जन्मी विधवा होतात आणि दारिद्र्य, पुत्रशोक होतो. काही कहाणी वाचन केल्यावर सुहासिनी यथाशक्ती वायनदान द्यावे. दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करावी आणि व्रताचे विसर्जन करावे. ही साठा उत्तराची कहाणी देवाच्या दरबारी संपूर्ण. हळदी कुंकू वाहून द्या. देवाला हात जोडून विनंती करून द्या, देवा माझ्याकडून काय चुकलं असेल तर माफ करून दे. कैलास राणा शिवचंद्र मोळी, फणींद्रनाथा मुकुटी सकाळी, कारण सिंधू भवदुःखहारी, तुझ विन शंभो मज कोण तारी.
पाऊस पडायला लागून जाईल ना, मग अजून सगळं हे होऊन जाईल.
नाही, मी लगेच येते, लगेच येते. नाही बेटा, इथेच थांब. नाही का बाई, मी तिकडे चालली, मी येते.